Milind Deora, Hardik Patel, RPN Singh, Jyotiraditya Scindia, Jiten Prasad, Alpesh Thakur, Anil Antony ही 7 नेत्यांची नावं. या सातही नेत्यांचं एका गोष्टीत साम्य आहे, ते म्हणजे हे सर्व काँग्रेसचे माजी नेते आहेत आणि एकेकाळी या सातही नेत्यांना राहुल गांधींचं निकटवर्तीय मानलं जातं. पण आज हे सर्व राहुल गांधींच्या काँग्रेसला सोडून दुसऱ्या पक्षांमध्ये सामील झाले आहेत. यातील जवळपास सर्वांनाच congress सोडल्यानंतर चांगलं राजकीय यश मिळालं आणि सध्या तरी त्यांचं राजकीय भविष्य उज्ज्वलच दिसते. यातील बहुतांश नेत्यांनी पक्ष सोडण्याचं कारण दिलं होतं पक्ष नेतृत्वाचा अकार्यक्षमपणा. म्हणजेच अप्रत्यक्षरित्या या नेत्यांचं म्हणणं होतं की आम्ही राहुल गांधींच्या नाकारतेपणामुळे पक्ष सोडत आहोत. या नेत्यांव्यतिरिक्त सुद्धा अनेक नेत्यांनी काँग्रेसला मागच्या एका दशकात रामराम ठोकला आहे. पुढील काळात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक congress नेते पक्षाला सोडू शकतात अशा चर्चा सुरू आहेत. त्यामुळेच आज आपण भविष्यात मिलिंद देवरांच्या वाटेवर जाऊ शकतात अशा 5 नेत्यांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश खरात, कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. या 5 नेत्यांमध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे सचिन पायलट यांचे. 2018च्या विधानसभा निवडणुकांमध्ये राजस्थानसारख्या राज्यात काँग्रेसला एक हाती सत्ता मिळवून देण्याचे श्रेय सचिन पायलट यांना जाते. पण सत्ता मिळाल्यानंतर मुख्यमंत्रीपदाची माळ अशोक गेहलोत यांच्या गळ्यात पडली. त्यानंतर 2018पासून सुरू झालेली पायलट यांची नाराजी अजूनही कायम आहे. अशोक गेहलोत यांनी गद्दार संबोधणे, गांधी घराण्याने दुर्लक्ष करणे इत्यादी अपमान सहन करून सुद्धा पायलट यांनी आजही काँग्रेसमध्ये टिकून आहेत. राजकीय जाणकारांच्या मते पायलट यांच्या काँग्रेसमध्ये टिकून असण्याला त्यांची पक्षनिष्ठा नाही तर प्रतिकूल राजकीय समीकरणं जबाबदार आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसचा राज्यात दारुण पराभव झाला आहे. तरीही अशोक गेहलोत यांच्याकडेच राजस्थान काँग्रेसचे नेतृत्व आहे. तर पायलट यांना राजस्थानपासून दूर छत्तीसगडच्या प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. छत्तीसगडमध्ये नुकत्याच विधानसभा झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला आहे. त्यामुळे छत्तीसगडमध्ये पायलट यांना करण्यासारखे काहीही काम नाही. राजस्थानपासून दूर ठेवणे हा एक प्रकारे राजकीयदृष्ट्या सचिन पायलट यांना डावलण्याचा प्रकार आहे असं जाणकार सांगतात. त्यामुळे सचिन पायलट किती दिवस काँग्रेसमध्ये राहतात हा प्रश्नच आहे. देवरांच्या पक्ष सोडण्याविषयी जेव्हा पायलट यांना विचारण्यात आले तेव्हा त्यांनी एकदम सौम्य शब्दात प्रतिक्रिया दिली. यावरून सचिन पायलटसुद्धा काँग्रेसला सोडणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सचिन पायलट यांच्यानंतर दुसरं नाव येतं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे. मागच्या काही काळापासून अशोक चव्हाण congress सोडणार अशा चर्चा सुरू आहेत. त्या चर्चांना विराम लावण्याचे कामसुद्धा अशोक चव्हाण यांनी कधी केल्याचे दिसले नाही. त्यामुळे त्यांच्या भूमिकेविषयी सुद्धा संभ्रमाचे वातावरण आहे. अशोक चव्हाण एकेकाळी महाराष्ट्रात काँग्रेसचा चेहरा होते, पण आज त्यांच्याकडे पक्षाने दुर्लक्ष केलेलं दिसते. पक्षामध्ये सध्या अशोक चव्हाण यांच्यापेक्षा कमी जनाधार आणि अनुभवात कमी असलेल्या नेत्यांकडे काँग्रेसचं पक्षाचं नेतृत्व आहे. त्यामुळेच अशोक चव्हाण नाराज असल्याचं बोललं जाते.
त्यामुळे अशोक चव्हाण सुद्धा पक्ष सोडण्याची शक्यता कायमची वर्तवली जात आहे. अशोक चव्हाण यांच्यानंतर तिसरं नाव आहे आचार्य प्रमोद कृष्णम यांचं. आचार्य प्रमोद कृष्णम हे काँग्रेसमध्ये हिंदुत्वाचे राजकारण करणारे एकमेव नेते होते किंवा आहेत. हे दोन्ही शब्द याच्यासाठी कारण त्यांनी congress सोडण्याची फक्त औपचारिकता शिल्लक राहिली आहे. आचार्य प्रमोद कृष्णम काही दिवसांपासून congress हायकमांडच्या हिंदू विरोधी भूमिकेवर सतत ताशेरे ओढत आहेत. कोणीही काँग्रेसच्या हायकमांडला थेट शिंगावर घेऊन काँग्रेसमध्ये राहू शकत नाही, हे जग जाहीर आहे. त्यामुळे लवकरच प्रमोद कृष्णम काँग्रेसमधून स्वतः बाहेर पडतील किंवा त्यांना बाहेर काढले जाणार हे निश्चित. आचार्य प्रमोद कृष्णम यांच्यानंतर शेवटचे नाव येते वीरभद्र सिंह यांच्या कुटुंबाचे. वीरभद्र सिंह हे हिमाचलचे 21 वर्ष मुख्यमंत्री राहिले आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी प्रतिभा सिंह आणि त्यांचे पुत्र विक्रमादित्य सिंह राजकारणात सक्रिय आहेत. प्रतिभा सिंह या मंडीतून लोकसभेच्या खासदार आहेत, त्यासोबतच हिमाचल काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षसुद्धा. तर विक्रमादित्य सिंह हे सध्या सुखविंदर सिंग सुक्खू यांच्या सरकारमध्ये मंत्री आहेत. तरीही congress हायकमांडच्या धोरणावर दोघेही नाराज असल्याचे बोललं जात आहे. त्यात काही दिवसांपूर्वीच रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाण्यावरून पक्षामध्ये आणि त्यांच्यात दुरावा निर्माण झाला आहे. काँग्रेसच्या हायकमांडने प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला हजर न राहण्याचा निर्णय घेतला असताना विक्रमादित्य सिंह हे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला हजर राहणार आहेत. त्यांनी आपल्याला सोहळ्याचे आमंत्रण मिळाले हे आपले भाग्य असल्याचे सुद्धा म्हटले आहे. त्यासोबतच मुख्यमंत्री सुक्खू यांच्यासोबत सुद्धा त्यांना राजकीय संघर्ष चालूच आहे. या संघर्षाचा शेवट जर प्रतिभा सिंह आणि वीरभद्र सिंह यांच्या congress सोडण्याने झाल्यास कोणालाही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. या पाच नेत्यांव्यतिरिक्त तुम्हाला कोणता congress नेता पक्ष सोडेल असं वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.